सुटला अठ्ठावन्न. कसं आहे?
अतिशय सुंदर. फौजी, या बैलगाडी मालकाचं म्हणणं तेवढं ऐकून घ्या.
गट क्रमांक अठ्ठावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावी गाडी पाहिजे अभ्यास क्लब सियास स्वप्नील बलकवडे, सुट्टी मेकर पाटा कारभारी मार्डेकर. ही गाडी विजय झाली. विचिता बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन. अय तासात नाही आले, अय तासात नाही येणार. नवीन आला काय मैदानावर?